Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? मी वैशू माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी इथं तयार होऊन आम्ही दोघं चाललो आहोत प्लॉटवरती. नंतर आम्ही चालतच जात होतो, कारण की पाऊससुद्धा येत होता, त्यामुळं चालतच जायला निघालो. प्लॉटवरती गेल्यानंतर तिथं काही आम्हाला कचरा जाळायचा होता, तोच इथं धीरज आता जाळून घेणार आहे. काही कॅरी बॅग वगैरेच होत्या आणि काही खराब कापड वगैरे असे होते. नंतर तो तिकडं कचरा जाळत होता, तोपर्यंत म्हटलं एक व्ह्यू तुम्हाला घराचा दाखवूनच द्यावा. हे आहे आमचं घर, जे की अजून तयार होत आहे, पूर्णपणे तयार झालेलं नाही आहे. आता तरी सध्या काम बंद आहे. आता पुढं बघू किती कसं काय होतं ते, आणि तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये बघायला मिळेलसुद्धा. त्यानंतर घरी येऊन मी लगेच इथं भांडी धुतलेली होती सकाळी, तीच इथं रचून घेत आहे, मांडीमध्ये ठेवून घेत आहे. त्यानंतर लगेच मला स्वयंपाकाला लागायचे होते. माझे इथं भांडे ठेवून झाल्यानंतर मी लगेच तांदूळ आणि मसुरीची डाळ ही अशी एकत्र करून ती धुवून घेणार आहे, कारण की मी करणार आहे खिचडी. आज मला बनवायची आहे फोडणीची खिचडी, ती पण तिखट झणझणीत अशी खानदेश पद्धतीने. तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. काही घरात नसलं भाजी वगैरे तरी चालते, पण म्हणजे नुसता कांदा वगैरे तिखट वगैरे टाकूनसुद्धा खिचडी खूप छान अशी बनते व आम्ही अशीच बनवतो, जास्त काही त्यात भर टाकत नाही. इथे मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जसं गरम होईल तसं त्यात मोहरी आणि जिरं टाकून घ्यायची आहे. जिरं आणि मोहरी छान असे तडतडल्यानंतर त्यात मिरच्या, मी जाडवाली मिरची घेतलेली होती त्याच मिरच्या टाकून देत आहे. ती मिरची जास्त काही तिखट नसती, फिकीच असते, म्हणून मग मी इथे ती मिरची टाकून घेत आहे. मिरच्यांनासुद्धा छान असा शेक लागल्यानंतर त्यात कांदा टाकून द्यायचा आहे. मी कांदा उभा चिरलेला होता, कारण की उभा चिरलेला कांदा खिचडीमध्ये खायला खूप छान लागतो, त्यामुळं मी इथे उभाच त्याला चिरलेला आहे. व्यवस्थित असा कांदा हलवून घ्यायचा आहे व नंतर त्यात मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यामुळं कांदा हा लवकर असा परतला जातो किंवा भाजलासुद्धा जातो.
त्यानंतर इथे माझा कांदा भाजूनसुद्धा तयार आहे. त्यात आता मी वेगवेगळे मसाले तिखट टाकणार आहे. तिखट टाकल्यानंतर मिक्स मसाला मी त्यात वापरते आहे. मिक्स मसाला थोडा जास्तच टाकते आणि नंतर त्यात मी थोडं टाकणार आहे हळद आणि थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाले छान असे शिजले जातात व त्याची टेस्टसुद्धा वेगळी लागते. इथे माझा मसाला छान असा भाजला आहे. त्यातच मी आता स्वच्छ असे धुतलेले तांदूळ व ती डाळ एकत्र केलेली होती तीच इथे टाकून देणार आहे. मी या दोघांचं प्रमाण एक वाटी घेतलेलं होतं, कारण की आम्ही दोघंच होतो तर आम्हाला एक वाटी भरपूर असा होतो, त्यामुळे मी एक वाटीचे प्रमाण घेतलेले होते. जेवढे तुम्ही तांदूळ आणि डाळ घेणार तेवढं यात पाणी टाकायचे आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचे आहे व मी एक वाटी म्हणजे तांदूळ घेतलेले होते तर मी इथं दोन वाट्या त्यात आता पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर याला आता झाकण लावून घेणार आहोत. ते म्हणतात ना आळशी बायकांचं जेवण म्हणजे खिचडी, तेच मी इथे आज बनवलेली आहे. व इथे तीन शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेत आहे. त्यानंतर लगेचच तेल संपलेलं होतं बॉटलमधलं, म्हटलं परत सकाळी गडबड होईल म्हणून मी आताच ते भरून घेत आहे. इथे सकाळी गडबड व्हायला नको म्हणून इथल्या इथं लगेच पटकन ते मी इथे फिलअप करून घेणार आहे. त्यानंतर मी एका छोट्या कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. म्हटलं खिचडीसोबत काहीतरी तळायला हवं, कुरकुरे स्नॅक्स वगैरे. तर माझा उपवास आहे उद्या, तर त्यासाठीच मी इथं सर्वात आधी उपवासाचे पापड जे काही आहे साबुदाण्याचे पापड ते इथं तळून घेत आहे. हे मला गावाकडनंच माझ्या आईने पाठवलेले होते. आधी मी उपवासाचं का काढून घेईल, नंतर मग त्यात बाकीचे काय तळणार आहे. हा दिसायला खूप छोटा दिसतो आणि तेलात टाकल्यानंतर खूप मोठा असा तो होतो. नंतर मी त्यात बॉबी तोडून घेणार आहे. याला आमच्या गावाकडं पोंगे असे म्हणतात, आम्ही पोंगे म्हणूनच त्याला बोलतो, पण इकडं बॉबी बोलतात म्हणून तुम्हाला बॉबी म्हणून सांगते.
बॉबी काढून घेतल्यानंतर हे कुरकुरे आहेत, माझ्या मम्मीने घरीच बनवलेले टोमॅटोचे कुरकुरे आहेत. हे मी इथे तोडून घेत आहे. हे खायला खूप सुंदर लागतात व घरी बनवलेले छानच असतात, म्हणजे दुकानापेक्षा घरचे घरचे एकदम छान असं असते. त्यामुळं मी ते इथं तोडून घेत आहे व हे माझ्या आईने घरीच बनवलेले आहेत. कधीतरी मला जमलं मी किंवा मी तिथं असलं तर याची रेसिपी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. टोमॅटो व गव्हाच्या चिकापासून हे कुरकुरे तिने बनवलेले आहेत. नंतर इथे आता माझं सर्व तोडून असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेचच मी जेवायला घेणार आहे व इथे आम्ही मोटू पतलू बघत आहोत. मोटू पतलू बघता बघताच आम्ही जेवण करत आहोत. ही आता आम्हाला सवयच झालेली आहे. इथे छान असा आमचा मेनू तयार आहे. खान्देशी खिचडी प्लस त्यासोबत बॉबी, कुरकुरे. आमचं जेवण झाल्यानंतर इथे धीरज लगेच भेंडी कापायला बसलेला आहे. सकाळची तयारी तो इथे करत आहे. व तुम्ही बघू शकता त्यांनी आयडिया किती भारी लावलेली आहे. खाली भांडं ठेवून वरती त्याच्यावरती पॅड ठेवून तो सरळ ते खाली लोटत आहे, म्हणजे जेणेकरून त्याला प्रत्येक वेळेस पॅड उचलून परत ते टाकायची गरज नाही किंवा हाताने ते टाकावं लागणार नाही. त्यामुळे त्याने ती आयडिया खूप छान अशी लावलेली आहे. तिथल्या तिथं तो पटकन ते खाली सरकवून देतोय. तो तिकडं कट करत होता तोपर्यंत इकडं माझासुद्धा अभ्यास म्हणजे चालू होतं, असाइनमेंट लिहायची, तेच मी इथे आता लिहून घेणार आहे. काही अभ्यासाचं शूट करायचं म्हटल्यावर मला ते मोबाईलमधनंच लिहावं लागतं, त्यामुळं धीरज घरी असल्यानंतरच ते शूट होतं किंवा तो शूट करतो. इथेच मी माझा व्लॉग.